मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. संध्याकाळचे 7:45 वाजलेले आहेत. दुपारी याला म्हणत होते चल जाऊन येऊ, चल जाऊन येऊ, छोटीशीच काहीतरी घ्यायचं आहे डीमार्टमधून, चल जाऊ चल जाऊ. तर ह्याला झोप लागलेली, गेला नाही. पेरू आणायला गेले होते, पेरूमध्ये बच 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 आळ्या. हा पेरू पहिला चेंज करते आणि मग जाऊया डीमार्टमध्ये.
बस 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 म्हणजे काय?
चला, ह्याच्यामुळं होते सगळं. अगदी एक 7 मिनिटाच्या अंतरावरच आम्हाला डीमार्ट आहे. मग तिथं गेलो आणि गेल्याच्यानंतर त्याला फक्त शूज घ्यायचा होता. हा जो शूज आहे तो ह्याच्या आधी तो बघून आला होता आणि मग त्याला तो शूज घेण्यासाठी आम्ही दोघंजण गेलो होतो. तर डीमार्टला गेलो ना की फालतू गोष्टीमध्ये बराचसा वेळ जातो, त्यामुळे मी ह्याला दुपारी न नेता ह्यानी मला रात्री नेला असं म्हटलं तरी चालेल, कारण मी दुपारी चल म्हणत होते, कारण संध्याकाळी खूप थंडी वाजती म्हणून. मग शूज घेतल्याच्या नंतर ही टोपी पाहिली मी, मला प्रचंड आवडली. एक व्हिडिओ घेतला पण एवढं व्यवस्थित क्लिअर आलेलं नाही आहे, त्यामुळे मी पोस्ट करू शकले नाही. मग ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतर खाली बऱ्याचशा टोप्या होत्या, जे म्हटलं मी एखादी घेऊन बघते, पण परत मला आठवलं की माझ्याकडे अशी एक टोपी घरामध्ये आहे जी मी वरती पेटीत ठेवलेली आहे.
द्यायचं का स्वराला?
स्वराला नाही रे, बकुळीला.
आपले दीदीच्या मुलीला काय तिचं नाव आहे?
दीदीच्या मुलीचं काय हा शिवमला दीदीच्या बाळाची आठवण येत होती आणि नाव आठवत नव्हतं. आता एवढ्यात श्रीषाला फोन केला नाही आणि श्रीषाच्या मम्मीला फोन केला नाही. आणि दुसरं म्हणजे तिला श्रीषा मला नाही म्हणावंसं वाटत, मला तिला ज्ञानू किंवा ज्ञानेश्वरी असं म्हणावंसं वाटतं. त्यानंतर मी शिवमला असं बोलत होते की शिवम बघ, मला एवढी भांडी दिसत आहेत पण मी भांडी घेते का नाही घेत, मला फक्त लागणाऱ्याच वस्तू आठवत्यात, म्हणजे ज्या गोष्टी मला गरजेच्या आहेत त्याच गोष्टी मी घेते, बाकीचं काही फालतू घेते का सांग. मग शिवमच्या पप्पाला एक टॉवेल घेतला. टॉवेल घेतल्याच्यानंतर क्लिप वगैरे बघितलं इथं, तर मला जाणवलं की इथं 35 रुपयाला भेटते ना, ती बाहेर 10 रुपयामध्ये वगैरे भेटून जातात, त्यामुळं काही घेतलं नाही.
मी रडणार नाही म्हणलो.
लहान आहे का शिवम तू? काय आहे बघू, कितीला आहे हे?
आहे चल त्यात काय एवढं.
मुद्दाम मी त्याला एडिट नाही केलं. तो बघितलं ना काय बोलला, मी रडना नाही घेतल्यावर असाच तो रडायचा, अंग टाकू टाकू रडायचा. म्हणून तर आम्ही डीमार्टला जायचं बंद केलं होतं. हे उलताना जे आहे ना, हे मला घ्यायचं होतं. मग तिथं जरा तो ह्याच्या तोंडावर मारून बघितलं की हे चालतंय का चांगलं म्हणून, कारण परवा दिवशीच मी ह्याला उलताना मारलेलं आहे, जोरात मारलं, पण ते स्टीलचं होतं, जरा जास्त लागलं. पण परत विचार केला हे पण तुटून जाईल ह्याच्या अंगावर मारल्यावर. तर ह्याला नंतर शिवमला त्याचा मित्र भेटला. हॉस्टेलमुळं शिवम एवढा आईसारखाच फेमस झालेला आहे की विचारू नका, जिथं जाईल तिथं त्याचे मित्र भेटतात. हॉस्टेलचा मित्र त्याला भेटला, त्या दोघांचा एक फोटो घेतला. तो तिथंच जवळ कुठंतरी राहतोय. आता हा ह्याला भेटला की हा नंतर ह्याच्याकडं भेटला की ह्याच्या घरी तो जायचा प्रयत्न नक्की करणार आहे, हे मला माहिती आहे माझ्या मुलाचं. चला तर मग पैसे दिलेले आहेत, शिवमकडे दिले होते पैसे मी. आणि नंतर आम्ही आलेलो बाहेर.
हे घेतलं ना आईस्क्रीम?
ना.
नाही, बरोबर नाही लागायचे, चॉकलेटवाला घ्या. खरं सांगते.
<laughs>
यांना घे, यांना घे.
बोला.
वास येतो तो कशाला नाही भैया नाही की. 15 रुपयाचं एवढं आहे, 15 रुपयात पावशेर आलं असते, त्याच्यामध्ये घमेलच गच भरलं असतं. आणि पोराचं ऐकून घेतलं आता, चला पण चवीला बरं आहे. जाऊया घरला. तर डीमार्टला बाहेर आल्याच्या नंतर ना मी बऱ्यापैकी हे व्हिडिओ घेतला आणि मला खरं सांगू ना, हे सगळे लोक जे जातात ना, तर मीही जाते, पण मी कधी किराणा वगैरे काय आणत नाही. माझे मिस्टर सगळ्या गोष्टी आणतात, शिवमलाच लागणाऱ्या गोष्टी फक्त मी घेऊन येते. मला आवडत नाही डीमार्टला जायला. 1119 रुपये MRP आहे, तो 799 रुपयाला आणलाय. त्यानंतर काय आणलंय शिवम? हां, तर हे मी अंडर आर्मसाठी आणते मी स्वतःला हे. आणि हे अंडर आर्म्स गोरेही होतात आणि त्यासोबत
गोरे होतात का क्लीन होतात?
हा नाही, गोरे होतात आणि
गोरे आणि क्लीन मध्ये काय फरक आहे मला सांग.
क्लीन म्हणजे स्वच्छ आणि गोरे म्हणजे सफेद पांढरा असं.
गोरा असलेलं स्वच्छच असतं.
गोरा असं काही नसतं, असं काही नसतं. हे आणते आणि ह्याच्याने मेन म्हणजे घामाचा दुर्गंध येत नाही.
बघा ही प्रोडक्शन करते त्याचं, दाखव काय काय.
आणि नाही, असं काही नाही, प्रोडक्शन वगैरे काही नाही. निव्याचं ह्याला ब्रँड आहे हा, ह्याला प्रोडक्शनची, ह्याला पब्लिश काय म्हणतात ते, पब्लिसिटीची गरज नाही आहे ह्याला.
पब्लिसिटीची गरज नाही.
हे माझ्यामुळं म्हणजे मला तर आवडतं म्हणून मी आणते. त्यामुळं सोबत आता माझी जाऊ पण आणायला लागली संगीता. तर हे मला खूप आवडतं, मी माझं लग्न झाल्यापासून तर हेच वापरते. त्यानंतर पॉपकॉर्न आणले 15 रुपयाचे, ते उलताना काही घेतलं नाही आहे. आणि त्यासोबत इकडं इकडं आण.
ना.
हे असल्या कारवाईचं आम्ही डीमार्टला कधी जात नव्हतो माहिती आहे का.
ना.
पहिला हा लहान होता ना, आम्ही डीमार्टला जायचो, आम्ही वस्तू आणायला जायचो एक, आणि ह्या फालतूपणामुळेच तिथंच गडा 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 लोळायचा, काय नाही घेऊन दिले.
<laughs> ना.
हा इकडं दाखव काय आणलंय, दाखव ना फक्त. हे आणलंय हॅरी पॉटरचं, दाखव ना इकडं.
बस.
हेकडं आण. ह्याच्या मॉडेलला 300 रुपये लावले, 150 रुपये लावले. हॅरी पॉटर लहान आहे का हा लट्टे आता किंडर जॉय खायला?
मम्मी.
तुला कोणाला द्यायचं आहे का?
नाही नाही, पुढे मी खाणार आहे पण नाही.
150 रुपये आणले. ह्याच्यामुळे आम्ही डीमार्टला जायचं कधीच कवाच बंद केले. लहान होता ना हा आमचं.
ए चुटकी का खायला मागतो का, कशाला उगाच वाढीव करते?
हा वाढीव का तिथंच गडा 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 लोळायचं. एकदा लय बिल केलं तर ह्याने किंडर जॉय हे घेऊन, तेव्हापासून आम्ही डीमार्टला कधी गेलो, शिवच्या पप्पाने आम्हाला नेलंच नाही डीमार्टला. मी काय घेत नाही कधी, ते घेतात. आणि टावेल, शिवम टावेल कुठे आहे? हा टावेल आणलाय शिवमच्या पप्पाला, 150, 149चा हा टावेल आहे.
आहे.
त्यांचा बिचाऱ्यांचा टावेल बघा किती खराब झालेला आहे. कालच बोलले मी, आपण तुम्हाला कपडे आणू, नाही म्हणले, काही कपड्यांची गरज नाही, आहे तेवढं चालतील माझे कपडे. बघा, आमच्या दोघांचा टावेल इतका छान आहे, चकाचक आहे, गोरा गोरा पान आहे आणि असं विरघळलेला पण नाही आहे. त्यांचं बिचाराचं टॉवेल फाटलं आहे, म्हणून मग मी त्यांच्यासाठी हा एक टॉवेल आणला छान सुंदर. तरी म्हटलं, नाही नाही, मला नाही कपडे घ्यायचे, तुम्हाला दोघांनाच घ्या.
कसं फोडलं राव मम्मी तू.
एवढं माझा नवरा छान आहे. तर चला, पॉपकॉर्न खाऊन बघूयात थोडेसे. आणि चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी कधी आणायला जात नाही हो राशन, शिवमचे पप्पा आणतात राशन. आणि बाकीच्या काही वस्तू स्टेशनरी वगैरे लागले, इथं जवळ एक दुकान आहे, तिथून आणते. त्यामुळे मला डीमार्टला काय होतं माहिती आहे का, असं गेलं ना, हे असं इतर वस्तूच लय घेण्यात येतात. आता हे 15 रुपयाचं पॉपकॉर्न, 15 रुपयात, मला वाटतं 30 रुपयात पावशेर येतं आणि त्यामध्ये घमेलच गच्च भरून इतकं येतं.
पप्पा आणतात दुकानातून.
पप्पा आणतात दुकानातून ह्याचे. चला, आमच्या चपात्या करायच्यात, काम आहे भरपूर. 9 वाजत आले, स्वयंपाक करायचा. राम राम, बाय.
बाय.
जय संताजी, जय संताजी.
काय?